न्यायालयाच्या निकालावर संशय घेणे मूर्खपणा, माणिकराव कोकाटे पत्रकारांवर भडकले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक न्यायालयाने दोन वर्षांची शिक्षा सुनावली होती. त्यामुळे त्यांची आमदारकी रद्द होण्याच्या संदर्भातील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. न्यायालयाने त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिल्यामुळे त्यांच्यावरील अपात्रतेची होणारी कारवाई टळली आहे. मात्र नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने निकाल देताना जे निरीक्षण नोंदवले आहे ते निरीक्षण आता चर्चेत आलेले आहे. माणिकराव कोकाटे यांना शिक्षा दिली तर त्यांच्या विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पुन्हा घेण्याची वेळ येईल आणि जनतेचा पैसा खर्च होईल, असं निरीक्षण नाशिक सत्र न्यायालयाने नोंदवलं आहे. न्यायालयाने निरीक्षण नोंदवल्यानंतर विरोधकांनी यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. आता याबाबत माणिकराव कोकाटे यांनी पत्रकारांनी वि प्रश्न विचारला असता ते पत्रकारांवर संतापल्याचं पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाच्या निकालावर विरोधकांकडून होणाऱ्या टीकेबाबत प्रश्न विचारण्यात आला आणि यावेळी पत्रकारांच्या प्रश्नावर माणिकराव कोकाटे संतापल्याचं पाहायला मिळत आहे. निकाल अद्याप लागलेला नाही, स्थगिती देण्यात आलेली आहे. विरोधक मीडियाकडून तेच ते सुरू आहे आणि न्यायालयाच्या निकालावर संशय घेणे हा मूर्खपणा असून राजकीय षडयंत्र विरोधकांकडून सुरू असल्याचं म्हणत माणिकराव कोकाटे यांनी संताप व्यक्त केला आहे.
निकालावर काय चर्चा करायची आता? त्याच्यावरती न्यायालयीन बाब असल्यामुळे मला त्याच्यावर चर्चा करता येत नाही, हे मी मी अगोदर सांगितलेलं आहे. मी मला फक्त ह्या निकालाच्या केसमध्ये स्थगिती मिळालेली आहे, निकाल लागलेला नाही आहे. त्यामुळे तुम्ही सारखं निकाल विरोधक आहे तेच बोलतात, आपण मीडिया तेच बोलते. निकाल लागलेला नाही आहे. निकाल माझ्या खालच्या न्यायालयाच्या निकालाला स्थगिती देण्यात आलेली आहे, त्यामुळे निकाल लागायचा अजून, अपील चालायचं आहे, वेळ आहे अजून.
पण साहेब, ज्या कोर्ट ज्या कोर्टाने नि- स्थगिती दिली आहे त्या कोर्टावर आता लोकप्रतिनिधी खुलेपणे आरोप करताय, उघड
मग तो प्रत्येकजण
वडेट्टीवार म्हटले की कोणी जर खून केला.
उघडपणे विरोध करताय कोर्टाचा.
प्रत्येकजण आपापल्या सोयीने या ठिकाणी भाष्य करतो. मला एक सांगा की न्यायालयावरती अशा प्रकारचा संशय व्यक्त करणं म्हणजे हे मूर्खपणाचंच लक्षण आहे. कारण खालच्या न्यायालयाने जर निकाल विरोधात दिला, त्या संदर्भात तुम्ही काहीच बोलत नाही, वरच्या न्यायालयाने स्थगिती दिली म्हणून तुम्ही लगेच निगेटिव्ह बोलायला लागले. म्हणजे तुम्ही तुमच्या सोयीचं घेता का? म्हणजे तुम्हाला काहीतरी टीका टिप्पणी करायला मटेरियल पाहिजे म्हणून तुम्ही तो विचार करता का? तर हे सगळं चुकीचं आहे, राजकीय आहे याच्या पाठीमागे षडयंत्र. त्यामुळे राजकीय लोकांनी काय बोलावं आणि काय बोलू नये तो त्यांचा भाग आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.